नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्य शासनाच्या माध्यमातून छतावरील सोलारकरिता अनुदान मिळणार आहे. म्हणजेच की आता छतावरील सोलारकरिता 95% अनुदानावरती स्मार्ट योजना राबवली जात आहे. या योजनेच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणजेच की आता सोलारच्या माध्यमातून जास्तीत जास्त वीज वापरा प्रोत्साहन देण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून स्मार्ट योजना आणण्यात आलेली आहे. केंद्र शासनाच्या PM Suryaghar योजनेच्या सोबतच व्यतिरिक्त पूरक अनुदान देण्यासाठीच्या माध्यमातून राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता या योजनेच्या अंतर्गत अर्ज केलेल्या लाभार्थ्यांना आता पात्र करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. ज्या लाभार्थ्यांच्या माध्यमातून स्मार्ट योजनेकरता ऑनलाईन पद्धतीने अर्ज करत्या असे केलेले आहे व अशा पात्र झालेल्या लाभार्थ्यांना आता पुढील प्रक्रियेसाठी SMS द्वारे कळवण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता एकंदरीत आपण जर पाहिलं तर देशभरामध्ये PM Suryaghar योजना राबवली जात आहे व 1 किलोवॅट पर्यंत 30,000 रुपये अनुदान आणि 2 किलोवॅट पर्यंत 60,000 रुपये अनुदान, 3 किलोवॅट पर्यंत 78,000 रुपये अनुदान आणि यांच्या अंतर्गत राज्य शासनाच्या माध्यमातून किलोवॅट पर्यंत विजेची उपलब्धता करून देण्यासाठी स्मार्ट योजना आणण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता यांच्यापैकी आता 1,34,000 पर्यंत लाभार्थी हे दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी आहेत व ज्या 100 युनिटपेक्षा कमी वापर आहे अशा दारिद्र्य रेषेखालील लाभार्थ्यांना आता उर्वरित 3.53 लाख म्हणजेच की सोलार ते लाभार्थ्यांसाठी 100 युनिटपेक्षा कमी वापर आहेत व अशा अनुसूचित जाती अनुसूचित जमातीतील काही कमी उत्पन्न गटातील लाभार्थी अशा सर्व लाभार्थ्यांच्या प्रवर्गातील आता देण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. 100 युनिटपेक्षा कमी वापर असलेले लाभार्थी आहे त्या योजनेच्या अंतर्गत पात्र केले जाणार आहे व दोन्ही गटामधून आता 5 लाख सोलार या योजनेच्या अंतर्गत दिले जाणार आहे. यांच्यामध्ये दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी म्हणजेच की अशा जवळपास 1,35,000 पेक्षा जास्त लाभार्थ्यांना या योजनेअंतर्गत अतिरिक्त 17,500 रुपयाचं अनुदान दिलं जाणार आहे. PM Suryaghar योजनेच्या अंतर्गत 30,000 आणि राज्य शासनाच्या माध्यमातून 17,500 असे मिळून 47,500 रुपये अनुदान या अंतर्गत सोलारसाठी दिलं जाणार आहे. म्हणजेच की आता लाभार्थी असतील तर लाभार्थ्यांना 15,000 अतिरिक्त अनुदान म्हणजेच की PM Suryaghar योजनेच्या 30,000 असे मिळून त्यांना 15,000 असे मिळून त्यांना हे 45,000चं हे अनुदान दिले जाणार आहे. इतर प्रवर्गातील जे काही लाभार्थी असतील ते ओपन असतील, OBC असतील किंवा इतर काही लाभार्थी असतील अशा लाभार्थ्यांना 10,000 रुपयाचं अनुदान या ठिकाणी दिले जाणार आहे. व एकंदरीत PM Suryaghar योजना आहे व PM Suryaghar योजने म्हणजेच की त्या योजनेच्या अंतर्गत 30,000 आणि राज्य शासनाच्या माध्यमातून 10,000 रुपये असं 40,000चं अनुदान या ठिकाणी. याचप्रमाणे जे काही लाभार्थी घरकुलसाठी अशा लाभार्थ्यांना सुद्धा म्हणजेच की 45,000 रुपये अनुदान दिलं जाणार आहे व यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता भरायला सुरुवात आहे व आता अर्ज भरलेल्या लाभार्थ्यांना निवड देखील सुरुवात व्हायला झालेली आहे. म्हणजेच की आता तुम्ही जर पाहिलं नसेल तर नक्की कमेंट करून कळवा व तुम्हाला जर या योजनेमध्ये लाभ घ्यायचा असेल तर नक्की अर्ज करावा. धन्यवाद.